हॅलो. भरपूर पाऊस झाला बाई चालू इकडे मुंबईमध्ये. हॅलो. भरपूर पाऊस चालू झाला आहे, आता काय करायचं. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? तर बघू शकता पाऊस झाला चालू मुंबईमध्ये. मी आलो काही दादा. अहो वकील साहेब नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. बघा पाऊस झाला बाबा चालू. वकील साहेब म्हणतात चहा झाला का दादा? नाही दादा, चहा नाही झाला माझा, आता जेवणार आहे मी. मी जेवण आणायलाच बाहेर चाललो होतो, पण पाऊस झाला. वकील साहेब चालू आता लाईक केले आहे, धन्यवाद दादा. कशा आहात तुम्ही? बऱ्याच दिवसांपासून मी लाईव्ह घेत नाही आहे, कारण थोडंसं हेच चालू होतं म्हणून. तर आता नेहमीप्रमाणे मी पण लाईव्ह घेतो आणि दादा कोणाच्या लाईव्हला पण गेलो नाही मी. आज फर्स्ट टाइम तुमच्या लाईव्हला आलो होतो मंगाशी, ते पण थोडी गडबड होती त्याच्यामुळे, पण आता नेहमीप्रमाणे येत राहील दादा. तुम्ही कुठून बोलत आहात दादा? मी आता मुंबईमधून. मुंबईला आहे ना दादा, आता मुंबईला आलोय किती दिवस झाले. वकील साहेब, वकील साहेब पाऊस चालू आहे मस्त. चहा चहा घ्या दादा. अ, हो चहा पण घेईल, पण मला भूक लागली ना दादा. आता सकाळी जेवलो मी बारा वाजता, पण आता भूक लागली, टायमिंग झाला जेवणाचा. आता तर जेवायलाच जेवण आणतो म्हणलं बाहेरून. आता काय एकटा घरी असतो तर जेवण बनवायला पण कंटाळा येतो, त्याच्यामुळे मग बाहेरूनच घेतो, कधी बनवतो. तुमचा झाला का वकील साहेब चहा घेतला का तुम्ही? वकील साहेब तुम्ही चहा घेतला का? रोजित ताई आणि बाळ कसं आहे दादा? तुमच्या आशीर्वादाने सर्व व्यवस्थित आहे. विलास इंगळे, जेवण कर पोट भरून. हो हो जेवतो जेवतो.
हो हो मावसा जेवतो, विलास इंगळे जेवतो जेवतो. तुम्ही पोहोचले का? पाऊस झाला चालू आता मार्केटमध्ये कसं जाणार? वकील साहेब बाळ व्यवस्थित आहे आता, अं, बरं आहे आता, पहिल्यापेक्षा चांगलं आहे दादा. तर विलास इंगळे अं, मावसा तुम्ही आता वेस्टमध्ये जाणार गोरेगावला, तर तिकडे जाऊन आता कसं काय मार्केट आहे? पाऊस झाला चालू. हो का दादा? ताई गावी आहेत का मग? अं, नाही दादा वकील साहेब, ती आता इथेच आहे अं, कुर्ल्याला तिच्या आईच्याकडे. अं, गावाला नाही ठेवलं, गावाला लाईट वगैरे जातो तर जरा हॉस्पिटल वगैरे लांब होता, त्याच्यामुळे म्हणलं बरं आहे आपल्या नजरेसमोर असलं तर टेन्शन नाही. तर सर्वांनी लाईक डन करा सर्वांनी, आणि चॅनलमध्ये कोणी नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पटापट पटापट या लाईव्हला. तुम्ही अ, कुठं राहता? अ, मी गोरेगावला राहतो, गोरेगावला. तुम्ही कुठे बसले राहता? तुम्ही कुठे राहता? अ, बाबू पाणी चालू आहे हाय गावाकडचा माणूस. बाहू ओ पाणी चालू आहे भाऊ. हो हो दादा, पाऊस चालू आहे इकडे मुंबईमध्ये. अ, वकील साहेब स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. विलास साहेब तुमचं पण स्वागत आहे बरं का. आणि गावाकडचं दादा तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. ओके हो बरं केलं दादा, ओके ओके बाय सर्व. ताई ए, दादा काळजी घ्या. नक्की नक्की साहेब, वकील साहेब नक्की काळजी घेतो. तुम्ही कुठे अमरावतीमध्ये आहात का? कुठे बाहेर आहात का तुम्ही? मगाशी लाईव्ह बघितली, थोड्या थोडीच बघितली. काय हो वकील साहेब? आता म्हटलं जातो काही आणायला, काही खायला, तर पाऊस बिचारा थांबतच नाही. हॅलो, इस घ्यायचा आहे बोला, बायकोची इच्छा आहे. इस इस घ्यायचा आहे आईस. बरं बरं आहे ना इच्छा, घ्या घ्या मग घ्या, नक्कीच घ्या.
आणि नंतर मग काय ते बघतो.
हे बघा रसवंती आज शॉपिंग करा, करा शॉपिंग करा.
एक बस हो गया. पाऊस पाऊस झाला चालू बघा. पाऊस चालू आहे पाऊस. भिकाजी, हाय भिकाजी.
गाव कोणतं? सांगली.
अकोला शेगाव.
तालुक्या.
हम्म शेगाव भुसावल के आगे.
साफ साफ करना पड़ता है। साफ जाके वहाँ हर एक चीज साफ करवाना पड़ता है.
हम्म करण भाऊ, दोन बॉईल द्या ना. बॉईल द्या ना दोन.
जा रे बाबा, तू काय के लिए पिया बिगर नाटक कर.
एक काम, तीन द्या, तीन तीन द्या, अजून एक टाका.
और खाने के लिए पैसा है वो. अंडा खाने दस रुपए देने का ना.
कोण आहे? काय नाही, लाईव्ह चालू आहे माझी.
हाँ.
लाईव्ह इंस्टाग्रामला बघतोय तर दाखवतोय, हे हे खातोय म्हणून. काय घेता तुम्ही?
हाँ ना. इधर देखो मेन गार्ड पे.
इथे.
बघ.
देखा पूछ किया रे.
पूछ खाली.
हाँ.
दाखवा कसा होते.
अरे आखी विषय पंचास साठ एक.
कट नका करू हा. एकशे एक.
पैसे देताना.
लो पैसे. कांदा वगैरे टाकू नका.
हा.
कांदा नका टाकू. जतीन जैन, अंडा भुर्जी और ऑमलेट. हा दादा, बघा याच्यामध्ये.
पंधरा.
चला पटापट. हो जतीन दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. काय म्हणताय? बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह आलोय बाबा, चार दिवस झाले. बरं वाटलं तुम्ही माझ्या तुमच्याशी लाईव्ह ला आलो, तुमच्याशी गप्पा गोष्टी करतो तर थोडं बरं वाटतं. संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे. दादा आपलं टेन्शन नाही बाबा, आपला काय दिवस नाही काय नाही काय. आपल्याला जेव्हा वाटलं ना खासं वाटलं ना तेव्हा आपण खातो. आपल्याला आपला काही दिवस वगैरे काय नाही. जतीन दादा जे काय म्हणता जतीन दादा नमस्कार. कुठून आहात तुम्ही? आपल्या राजस्थानवरून आहात की काय मुंबईवरून आहात दादा?
ते वसई में खा ले पूरा.
कमेंट नका थांबू देऊ, कमेंट पटापट करा. मला पण भूक लागली, मग मी जेवायला जाईल. कमेंट जर नाही आली तर मग कमेंट आली तर मग मी काय करतो, मी रिप्लाय पटापट करतो तुम्हाला. ये एन के नमस्कार, कशा आहात तुम्ही? क्यून एन के क्यून कशा आहात तुम्ही? मग आताच मग अशी तुमच्या लाईव्हला आलो मी, दोन चार मिनिटं थांबलो, थोडंसं बाहेर आलो होतो, इकडे पाऊस वगैरे झाला चालू.
हे बघा, आताच पाऊस थांबला. तर अ, पाऊस सध्याच थांबला, त्याच्यामुळे म्हटलं चला आता मी लाईव्ह मीच लाईव्ह घेतो चार पाच मिनिटं. मला जेवण आणण्यास जेवण आणायला बाहेर जायचं होतं, तर म्हणलं चला तेवढाच आपला टायमिंग चालू राहतो, कारण मी ब- पाच सहा दिवस झालेत लाईव्ह घेतली नाही. तर म्हटलं चला आता लाईव्ह जर घेतली तर कंटिन्यू काम करायला पाहिजेत आपण लाईव्ह घेतो तर. जतीन जैन काय म्हणतात, तुम्ही कुठे राहता दादा? मी आता गोरेगावला आहे, तुम्ही कुठून आहात? नमस्कार, मी मुंबईला मुलुंडला राहतो. अं, जैन दादा, मी अं, गोरेगावला राहतो दादा. तर तुम्ही आता पाऊस थांबला थोडा. एन के बोला ना, काय चाललंय तुमचं? नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. Okay okay. Jatin दादा म्हणतात ओके. काय म्हणतात जतीन दादा, अजून जेवण झालं की नाही तुमचं? कमेंट करा रे भावांनो, कमेंट जर केली तर मग मी तुम्हाला ना पट्टापट रिप्लाय करतो, पट्टापट. अं, मुंबईला राहता का? हो हो, मी मुंबईला राहतो. अं, तुम्ही कुठे राहता? तर बघू शकता आता हे, आता सध्याच पाऊस पडला, बघू शकता सगळं ओलं ओलं झालं. मी जरा बाहेर गेलो होतो जेवण आणायला, तर म्हटलं चला. अं, मी सेंटर साईडला हे, तुम्ही वेस्टर्न साईडला हे गोरेगाव बोरिवली, बरोबर दादा. तुम्ही सेंटर साईडला आहात, मी गोरेगावला वे- अं, वेस्टला आहे, म्हणजे वेस्टर्न लाईनला आहे, बरोबर बोललात तुम्ही. जतीन दादा काय म्हणता, जेवण झालं? आज सँडविच खाल्ली का हो दादा? जतीन दादा सँडविच का हो? मी तर बाबा सकाळी जेवलो आणि मी लवकर जेवलो, कारण आता काम नाही काय नाही, सध्या काम सगळं बंद आहे दादा, त्याच्यामुळे ना लवकर भूक लागते. खूप अ, पाऊस आहे ना? हो हो हो, खूप पाऊस आहे इकडे. आता इकडे थोडाच पाऊस पडला, जास्त पाऊस नाही आहे. तुमचं नाव सांगा ना एन के, नाव सांगाल तर मी बरोबर मग तुम्हाला काय बोलायचं आहे ते बोलू बोलेल ना मग. नाव सांगा ना तुमचं काय तर. जतीन दादा नेहमी येत राहता बाबा तुम्ही माझ्या लाईव्ह मध्ये, खरंच मनापासून तुमचं धन्यवाद. तुम्ही येता, मला ल- भारी वाटतं सगळे येतात तर. जतीन दादा का हो अजून जेवले का नाही तुम्ही? सँडविच खाल्ला, आता घरी जाऊन जेवणार की नाही? निशा काडे, ब ओके ओके निशा काडे, अं, हरकत नाही, आता लक्षात ठेवीन निशा काडे. आणि दीपक दादा अं, नमस्कार. जतीन दादा म्हणता thank you दादा, thank you मी बोलायला पाहिजे तुम्हाला जतीन दादा, कारण तुम्ही नेहमी येता, आमच्या लाईव्हची शान वाढवता. आता हे आमच्या निशा काडे आहेत, हे शान वाढवतात. असे भरपूर आहेत आमचे. अं, अं, आता नाव तर अं, शीतलताई झाल्या, केवलदादा झाल्या, विद्याताई झाल्या, भरपूर आहेत. आता कसं मोसम जरा पावसाचा आहे, त्याच्यामुळे जरा कुठे फिरायला जायचं आहे तर गेलो पण असतो, पण आता सध्या नाही जाऊ शकत. अं, काल की मोहित पाहिली, अं, प- बकवास आहे तर पर प्रभास अं, ची नाही दादा, चांगली आहे का सांगा, मी जाईल बघायला उद्या. ओ पी आर दीपक दादा नमस्कार. आणि अं, जतीन दादा, चांगली आहे का मूवी? असेल तर सांगा. माझ्याकडे ॲप्स होतं ते, पण मी ते डिलीट करून टाकलं मूवीचं ॲप्स, कारण आता गावाला होतो आणि इकडे मुंबईला सहसा मी पिक्चर बघायला पहिले जात होतो, आता नाही जात जास्त, त्याच्यामुळे. निशा मॅडम बोला की कुठे आहात तुम्ही? अं, सुशील परमार परमार सुशील परमार दादा नमस्कार. ओपी दादा पटापट कमेंट करा रे बाबांनो, हळूहळू कमेंट नका करू. हो, ऑन टाइम वॉच एकदा बघू शकता मूवीज. बरं बरं, नक्कीच नक्कीच दादा, बघ बघणार तुम्ही बोललात तर. युट्यूबला असेल तर बघेल दादा. आता पहिल्यासारखी नाही आहे, आता लग्न वगैरे झालं ना तेव्हापासून मी तेव्हापासून मी जास्त आता पिक्चर बघायला जात नाही. एक दोन वेळा गेलो वाईफ वाईफ आणि मी, पण आता कसं एकटं एकटं गेलो ना, येत नाही. आता सवय पडली सोबत घेऊन जायची. आता मूल बाळ झालं त्याच्यामुळे ना अं, नाही जाऊ शकत कुठे पिक्चर वगैरे बघायला आता मग. चला पटापट पटापट लाई लाईव्ह ला आहे आपल्या. आणि लाईव्ह माझी कुठून बघता ते पण सांगा. आणि दुसरी गोष्ट की असं आहे की तुमच्याकडे पाऊस चालू आहे का ते पण सांगा. अं, जीवन कोली काय म्हणतात, कुठे अं, कुठे भाऊ तुम्ही? दादा मुंबईला आहे दादा. जीवन दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. जतीन दादा म्हणतात ओके ओके. मनापासून स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये. तर पटापट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही अं, चावलमध्ये की फ्लॅटमध्ये? दादा आम्ही चावलमध्ये राहतो, म्हणजे आमचं कंस्ट्रक्शन लाईनचं काम आहे, तर तिथे आम्हाला व्यवस्था आहे, राहण्याची व्यवस्था आहे दादा. तसं आमचं बिल्डिंगचं काम चालू आहे, बिल्डिंग लाईनचं, तिकडे पण रूम आहे, पण आम्ही तिकडे राहत नाही कारण तिकडे लेबर वगैरे राहतात. इकडे एका चॉल साईडला आहे, रूमा वगैरे आहेत, तिकडे राहतो दादा आम्ही.
जतीन जैन दादा, तुम्ही पण कंस्ट्रक्शन लाईन मध्ये काम करत असाल, तुम्हाला पण माहिती असणार. आणि सुशील पर परमार, ओके ओके. चला मग दादा, मी जतीन दादा मी जेवतो बा, आता मला भूक लागली, मी जेवून घेऊन येतो. अं, जतीन अं, जीवन दादा म्हणतात पाऊस चालू आहे का भाऊ? हो दादा, पाऊस चालू आहे. आता थोडा थांबला पाऊस, त्याच्यामुळेच अं, जेवण आणायला बाहेर गेलो होतो. आत्ता झालो जाऊन. छान. तर चला सर्वांनी okay okay, bye bye. Okay दादा, अं, जतीन दादा नेहमी अं, जतीन दादा, जतीन साहेब जैन, तुम्ही लाईव्हला येता, आपल्या मोठी शान वाढवता माझी, खूप मनापासून धन्यवाद. नेहमी येत राहा लाईव्हला. जमलं तर मी दहा वाजता लाईव्ह घेणार. तुम्हा सर्वांनी माझ्या लाईव्हला दहा वाजता या. तोपर्यंत बाय, काळजी घ्या, टेक केअर. जेवण वगैरे करा, जेवण वगैरे करून या. सुशील परमार, माय नेम is. मग किती वेळा दादा, ओपी दादा, वाचलं की मी नाव, किती वेळा सांगताय तुम्ही? वाचलं वाचलं दादा, तुमचं नाव वाचलं मी. चला मग बाय, काळजी घ्या सर्वांनी.